जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यामध्ये एक भीषण रेल्वे अपघात झाला आहे, ज्यामध्ये 10 ते 12 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 6 ते 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. यामधील मृतांचा आकडा अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान ही घटना नेमकी काय आहे आणि ही कशी झाली ते आपण बघूया. तर झालं असं की लखनौ ते मुंबई अशी धावणारी पुष्पक एक्सप्रेस ही आपल्या ठराविक वेळेमध्ये धावत होती. पुष्पक एक्सप्रेस जळगाव स्टेशनपर्यंत पोहोचली आणि तिथून पुढे तिने आपला मुंबईपर्यंतचा प्रवास सुरू केला. या गाडीतील एका स्लीपर कोचमध्ये काही प्रवासी हे दरवाजामध्ये बसून प्रवास करत होते. ही एक्सप्रेस पारधाडे स्टेशनजवळ आली आणि एक्सप्रेसने ब्रेक दाबले. रेल्वेचे ब्रेक दाबले गेल्याने घर्षणामुळे चिंग्या उडाल्या आणि या चिंग्या बघून दरवाजामध्ये बसलेल्या प्रवाशांना रेल्वेला आग लागल्याची शंका आली आणि यावरून त्यांनी आरडाओरडा सुरू केला. दरवाजातील प्रवाशांचा आरडाओरडा ऐकून डब्यामध्ये आपापल्या जागी बसलेले प्रवासी देखील घाबरले. काय झालं ते त्यांना समजलं नाही. मात्र काहीतरी इमर्जन्सी असल्यानं प्रवाशांनी ट्रेन थांबवण्यासाठी अलार्म चेन ओढली. अलार्म चेन ओढल्याने ट्रेनचे इमर्जन्सी ब्रेक दाबले गेले आणि गाडी pardhade स्टेशन जवळ थांबली. गाडी थांबल्या थांबल्या डब्याला आग लागली आहे या भीतीने त्या डब्यातील 30 ते 40 प्रवाशांनी डब्यातून खाली उड्या मारल्या आणि बाजूला असलेल्या रेल्वे ट्रॅक ते क्रॉस करू लागले. मात्र इतक्यात त्याच ट्रॅकवरून मुंबईहून कर्नाटकला जाणारी बंगळूर एक्सप्रेस सुसाट वेगाने आली. रेल्वे ट्रॅकवर उभे असलेले आणि ट्रॅक ओलांडण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांमध्ये त्यामुळे गोंधळ उडाला आणि काही समजण्याच्या आतच ट्रॅकवरील काही लोकांना या गाडीने चिरडले, ज्यामध्ये 10 ते 12 जणांचा जागीच मृत्यू झाला. अधिकृत मृतांची संख्या रेल्वेकडून जाहीर करण्यात आली नसल्याची माहिती काही माध्यमांनी दिली आहे. मात्र यामध्ये मृतांचा आकडा अजून जास्त वाढण्याची शक्यता प्रत्यक्षदर्शींनी वर्तवली आहे. त्यामुळे केवळ आग लागल्याच्या अफवेने काही लोकांचा नाहक बळी गेल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.